नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज कोणतरी इंडियामधून चला जाऊ अमेरिकेच्या गावाला असं म्हणत कोणतरी इथे येणार आहे. तर कोण येणार आहे ते आता आपण बघायला चाललेलो आहे एअरपोर्टला. तर चला जाऊया.
आता आम्ही आमच्या घराच्या जवळ असलेलं इंटरनल एअरपोर्टला चाललेलो आहे. हे छोटं एअरपोर्ट असल्यामुळे इथे काही गर्दी नसते आणि हे आमच्या घरापासून पंधरा ते वीस मिनिटे एवढं लांब आहे. तर इथे आपण आता मामाला घ्यायला चाललेलो आहे आणि मामा इथून इंडियावरून मोबिलला आला होता, मोबिल अलाबामाला, आणि तिथून आता तो इथे आलेला आहे. तो आम्हाला इथे आता दोन तीन दिवसासाठी भेटायला आलेला आहे.
तो बघतो.
कुठे?
आता आपण इथे आलेलो आहे आणि मामा तिथे उभा आहे, तर आपण त्याला घ्यायला चाललो.
तो पाय तो.
मामा मामा
मागून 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 जाय ना, मागून जाय, मागून जाय.
तिकडे चल, तिकडे आहे आमची गाडी.
परत दिवसांनी आला. कुठे गाडी आहे?
चल ना तिकडे उभी, आम्ही तू गाडीच पाहिली नाही.
टेस्लाची डिलिव्हरी करून फाल्कन विंगवाली टेस्ला.
इथून घेतली. इथे
इथं जायचं, आपली गाडी शोधायची आपणच आणि आपली आपली घेऊन जायची.
आता मी मामाला एक वर्षाने भेटतो आहे आणि मी इकडची सगळं गाडी, घर, शाळा वगैरे सगळं दाखवायला मी खूप उत्सुक आहे. आम्ही मामाला टेस्लावरून घेऊन येत होतो आणि टेस्लाबद्दल माहिती, कुठून घेतली ते सगळं सांगत होतो.
आता हायस्कूलला जातो. किती बारावी पर्यंत हायस्कूल का आता?
बारावीपर्यंत हायस्कूल.
इथं फील्ड पण आहे मोठे मोठे. हे बघ, माग क्लासरूम आहे आणि या साईडला फील्ड आहे, स्विमिंग पूल आहे.
प्रत्येकाने गाडीने यायचं, आपल्या आपल्या पोराला इथं सोडायचं, गाडीने निघून जायचं.
इथं स्विमिंग पूल पण आहे साईडला.
प्रत्येक जण गाडी घेऊन, स्टुडंट पण गाड्या घेऊन.
पोरग फिरते बाहेर.
मध्ये गेला का त्याला अलाउड नाही परत बाहेर. पास
आणि काही काही इलेव्हन्थ किंवा ट्वेल्थ वाले ना त्यांची ते स्वतःची गाडी असते, मग ते आपोआप इथंच पार्किंग करतात.
का बरं ते सिक्स्टीन कश काय? ते तर सिक्स्टीनच झालं का?
हा सिक्स्टीन सेव्हन्टीन असतं ना, एटीन असतं.
सिक्स्टीनला चालू होतं इथे, सिक्स्टीनला लर्निंग लायसन्स चालू होतं.
हे बघ, इथं स्विमिंग पूल आहे साईडला बघ.
स्विमिंग पूल शाळेचा.
तुला येते का स्विमिंग? येतं प्रणव?
हा येते मला.
ते तू
फुटबॉल फील्ड आहे,
हम्म, छान मैदान आहे यांच्याकडे.
अमेरिकन फुटबॉल आहे.
अमेरिकन फुटबॉल, आपला आपला फुटबॉल नाही. तुला दाखवतो थांब, आपण गे गेले गेलो इथे
तू खेळतो का? तू खेळतो का?
हे आपलं
आमची आमची आमचं घर इथं आहे. इथं बटन दाबायचं मग आपण गेट
आपोआप गेट उघडतो का? बटनवर आहे का?
गेटवर माणसं नाही ठेवले.
इथे सगळे घर सारखे दिसत, दुसऱ्याच्या घरात नाही जात तुला?
मग हे आपलं गॅरेज उघडलं आता आपण.
हे बघ, हे गॅरेज आहे आपलं
कुठे गॅरेज?
ते काय उघडतंय ते
साईडला बघ ना इथं.
अच्छा इकडं बघ. मी मला इकडेच कुठेतरी उघडतं काय.
गॅरेजचे दरवाजे दिसतंय ना, ते घराचे दरवाजे नाही, गॅरेजचे दरवाजे. उतरा तुम्ही.
फायनली मामा आलाय, फायनली.
आलेला आहे प्रणव. थोडी हाईट वाढून गेली प्रणवची, थोडीशी, हलकासा वाढलाय तो, हलका.
ओरडू नको. जा तुमचं सामान घे.
आले मम्मीच्या हाईटच्या वर गेलं, मागच्या वेळेस कमी होता है ना, थोडी वाढली थोडी.
पकड.
आता आपण होम टूर करू.
अरे पकडे.
बाबा, ते तुमचं काय?
Welcome.
ये
आम्हाला ओरडू जातो.
वा वा वा, जसं व्हिडिओ दिसतं तसंच घर दिसतंय. चला चला.
Welcome welcome.
मामाने नवीन आयफोन घेतला होता, तर त्याचं आम्ही आता अनबॉक्सिंग करतोय. आता आम्ही जेवून फिरायला जाणार आहे आणि जेवण झाल्यानंतर आम्ही कुठे फिरायला जाणार आहे ते तुम्ही नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.